स्वातंत्र्यवीर सावरकर असं बोलले होते, महाराष्ट्र या देशाचा खडगहस्त आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र मराठी मनुष्य याने या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये फार मोठा सहभाग घेतलेला आहे. किंबहुना क्रांतिकारक हे मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रातून त्या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. शेवटी या देशावर मुघलांनी आक्रमण केलं, त्या आक्रमण आक्रमणाच्या विरोधामध्ये सर्वात पहिला आवाज या देशामध्ये कोणी उठवला असेल तर तो छत्रपती शिवाजी महाराजांनी उठवलेला आहे. आणि त्याच्यामुळे निशिकांत दुबेंच्या वक्तव्याचं समर्थन करण्याचा मुद्दाच उपस्थित होत नाही. परंतु त्यांनी इथे काही लोक मराठीच्या नावावर जे राजकारण करतायत त्याच्या संदर्भात सुद्धा भाष्य केलंय आणि त्याच्यामुळे मराठीचा सन्मान ठेवला पाहिजे हे त्यांनी आपल्या वक्तव्यात म्हटलेलं आहे. पण तरी सुद्धा त्यांनी त्याला जोडून जी काही वक्तव्य केली आहेत ती वक्तव्य चुकीची आहेत असं भारतीय जनता